Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण खजूर खाण्याचे खूप सारे फायदे पाहणार आहोत. त्याचबरोबरीने खजूर किती प्रमाणात खायला पाहिजे, खजूर खाण्याची योग्य वेळ काय किंवा खजूर जास्त प्रमाणात खाल्ल्यावर काय नुकसान होते, हे सगळं डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात पहिलं तर खजूर ही सकाळी सकाळी अनुशेपोटी म्हणजेच रात्रभर खजूर जी पाण्यात भिजवलेली आहे ती जर सकाळी उठून खाल्ली तर आपल्याला सगळ्यात जास्त फायदे खजूरचे भेटतात. परंतु खूप सारे लोक ही खजूर डायरेक्टली कन्झ्युम करतात, म्हणजेच की आपण उपवास वगैरे असेल तर डायरेक्टली फराळाबरोबर खजूर खातो. त्याचप्रमाणे आपण जर वर्कआउट करत असू तर वर्कआउटच्या आधी एक तास भरून खजूर खाल्ली तर जी काही वर्कआउट करण्याची एनर्जी आहे ती दुप्पट वाढते. त्याचप्रमाणे जेवणानंतर स्वीट म्हणून किंवा डेझर्ट म्हणून जर आपण खजूर खाल्ले तरीही खजुराचे खूप जास्त फायदे आपल्याला भेटतात. आणि संध्याकाळी ज्यावेळेस स्नॅक्स टाईम असतो त्यामध्ये सुद्धा जसे आपण इतर ड्रायफ्रूट्स खातो तसे खजूर खाल्ले त्याचेही बेनिफिट्स खूप जास्त आहे. परंतु ह्या चारही प्रकारामध्ये जर सगळ्यात जास्त बेनिफिशियल कुठली वेळ असेल तर ती सकाळची आहे. रात्रभर भिजवलेले खजूर सकाळी उठून काहीच न खाता म्हणजेच अनुशापोटी खाल्ल्याने सगळ्यात जास्त फायदा होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खजूर खाण्याची योग्य पद्धत म्हणजेच काय, तर खूप सारे लोक हीच खजूर पाण्यात भिजवण्याऐवजी दुधात भिजवून खातात किंवा खजूर डायरेक्टलीसुद्धा खाल्ली जाते किंवा आपण जे काही इतर स्वीट डिशेस करत असतो त्यामध्ये साखरे किंवा गुळाऐवजी खूप सारे लोक खजूरचा वापर करतात. परंतु सगळ्यात जास्त खजूरचे फायदे हे दुधाबरोबर घेतल्याने मिळतात. त्याचप्रमाणे जर आपण सलाड करत असू तर खजूरचे छोटे छोटे काप करून सलाडमध्ये टाकले तर त्या सलाडचे जे काही आपल्याला फायदे होणार आहेत ते दुपटीने वाढतात. त्याचप्रमाणे खजूर किती खाल्ल्या पाहिजे हा सुद्धा एक मोठा प्रश्न असतो. तर दिवसातनं कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 5 ते 6 खजूर खाल्ल्या तर आपल्याला त्या फायद्याच्या असतात. त्यापेक्षा जर जास्त प्रमाणात खाल्ल्या गेल्या तर नक्कीच तुम्हाला त्यापासून त्रास होऊ शकतो किंवा तुमची हेल्थ डिस्टर्ब होऊ शकते. त्याचप्रमाणे पर्सन टू पर्सन जे खजूर खाण्याचे जे प्रमाण आहे ते सुद्धा व्हॅरी होत असतं. परंतु जर तुम्ही नव्याने खजूर खायला सुरुवात करत असाल तर 2 किंवा 3 जास्तीत जास्त याने सुरुवात करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खजूर खाण्याचे काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. खजूर म्हणजेच डेट्स यांना एनर्जीचा खजाना असे म्हटले जाते किंवा वंडर फ्रूट असेही म्हटले जाते, कारण दिसताना जरी एकदम छोटं दिसत असलेलं फ्रूट असेल किंवा ड्रायफ्रूट म्हणून खातात लोक, परंतु त्यापासून आपल्याला जे फायदे होणार आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आपण आता त्याचे फायदे पाहणार आहोत. खजुरामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जीवनसत्व असतील, खनिजे असतील, फायबर असतील, कॅल्शियम असेल, पोटॅशियम असेल, फॉस्फरस असेल, अमायनो ॲसिड असेल, आयर्न असेल, सेलेनियम असेल, मॅंगनीज असेल, कॉपर असेल, असे यासारखी तत्व मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे खजूर खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे रात्रभर भिजवून ठेवलेली खजूर जर आपण सकाळी खाल्ली तर बद्धकोष्ठतेवरती याचा खूप जास्त इफेक्ट जाणवतो. त्याचप्रमाणे खजुरामध्ये जे फायबर्स असतात ते इझिली पाण्याबरोबर विरघळतात. त्यामुळे जे काही आपले पचनसंस्थेचे आजार आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते आणि आपली डायजेस्टिव्ह हेल्थ आहे ती सुद्धा इम्प्रूव्ह होते. खजुराचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे कोलेस्ट्रॉल नियंत्रणामध्ये राहते. यामुळेच आपले जे काही हृदयासंबंधीचे आजार असतील ते कमी होण्यासाठी मदत होते, म्हणजेच आपलं BP आहे ते कंट्रोलमध्ये येतं. त्याचप्रमाणे खजुरामध्ये आयर्न हे विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध असते. त्यामुळेच HB level आहे ती वाढण्यासाठी याचा आपल्याला उपयोग होतो. आणि जर का आपल्याला अशक्तपणा आला असेल किंवा आपलं वजन कमी असेल तर वजन वाढीसाठी आणि आपल्याला फ्रेशनेस जाणवण्यासाठी किंवा तात्काळ ऊर्जा मिळण्यासाठी खजूर हे खूप चांगला ऑप्शन आहे. त्यानंतर ना खजुरामध्ये ग्लुकोजचं जे प्रमाण आहे ते सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे. त्यामुळेच आपल्याला जी तात्काळ ताकद हवी असेल तर ती खजुरापासून मिळते. म्हणूनच जे कोणी व्यायाम करत असतील किंवा वर्कआउट करत असतील त्यांच्यासाठी खजूर हे म्हणजे एक वरदान आहे. जसं की खजूर हे चवीने गोड आहे, म्हणजेच व्हिटॅमिन बीची मात्रा देखील जास्त आहे. त्यामुळे कफापासून जर आपल्याला आराम हवा असेल तर खजूर हे एक चांगलं ऑप्शन आहे. त्याचप्रमाणे त्वचा जी काही आपली त्वचेमध्ये डलनेस आलेला असेल तो घालवायचा असेल तर स्किन आणि हेअरसाठी सुद्धा खजूर हे खूप जास्त उपयोगाचे आहे, कारण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा देखील विपुल प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला जे काही त्वचेसंबंधी किंवा स्किन संबंधी प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा खजुरामुळे कमी होण्यास मदत होणार आहे. हे झाले खजूरचे खूप सारे फायदे, परंतु कुठलीही गोष्ट प्रमाणापेक्षा जास्त खाल्ली गेली तर आपल्याला फायद्यापेक्षा तोटे जास्त होतात. आणि त्यातीलच एक महत्त्वाचा तोटा म्हणजे जर प्रमाणापेक्षा जास्त खजूर खाल्ली गेली तर तुम्हाला पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे काही लोक जर ॲलर्जिक पर्सन असतील, म्हणजे काहींना खजूरची ॲलर्जी असेल तर स्किनवर रॅशेस वगैरे येऊ शकतात. त्याचप्रमाणे खजूरमध्ये ग्लुकोजचे प्रमाण जास्त असल्यामुळे जर जास्त प्रमाणात खजूर खाल्ली गेली तर डायबिटीसची संभाव्यता जास्त आहे. त्याचप्रमाणे ब्लड प्रेशरसुद्धा हाय होऊ शकतं. या झाल्या खजुरापासूनच्या नुकसानी. परंतु जर का रोजच्या रोज तुम्ही 2 ते 3 खजूर तेही पाण्यात भिजवून खाल्ल्या तर तुम्हाला कुठलाच त्याचा साईड इफेक्ट जाणवणार नाही. अशा पद्धतीने मी एक छोटंसं ड्रायफ्रूट आहे खजूर, परंतु त्याचे किती सारे फायदे आहेत हे तुम्हाला सांगितले. आणि खजूर प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबलच असतं आणि जी काही खजूरची किंमत आहे ती पण इतकी जास्त नाही आहे की आपण अफोर्ड करू शकत नाही. त्यामुळे रोज 2 ते 3 खजूर हे प्रत्येकाने खाल्लेच पाहिजे. त्यामुळे आपली ओव्हरऑल हेल्थ आहे ती नक्की इम्प्रूव्ह होणार आहे. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.